हॅलो, माझं नाव श्रीराम चौधरी आहे.
माझं नाव सागर भुईर. आम्ही आज इथे क्लाउनिंगचा जॉबलेस जॉब नावाचा प्रयोग केला. खूप सुंदर थिएटर आहे एकतर हे. आम्ही पहिल्यांदाच इथे आलोच काल. आम्ही बघतो की नाही, आम्हाला वाटलं की बाप रे, पूर्ण लाकडाचं आणि बापरे, खूप सुंदर थिएटर आहे. म्हणजे अजून वेगळ्या शब्दात काय सांगणार. खूपच मला प्रचंड आवडलं एकतर इथला त्याची अरेंजमेंट, सिटिंग अरेंजमेंट आणि ऑडिटोरियम आपण एंटर करताना आपल्याला एक वाईब्स असते की प्रेझेन्स असतो, तो इथे आहे ऑलरेडीच ह्या स्टेजवर.
मला विचारशील तर मला रंगशंकराची आठवण तयार झाली, कारण मिनी रंगशंकरा म्हणून मी सागरशी बोललो, पण हा मिनी रंगशंकरा असू शकतोय, ज्या प्रकारे ऑडियन्सची व्यवस्था आहे, सगळ्या गोष्टी आहेत आणि खूप चांगला इथला रिस्पॉन्स आहे लोकांचा.
अगदीच.
करत करत असताना मला तो जाणवत होता आणि नवीन प्रेक्षक वर्ग तयार होतो या ऑडिटोरियमचा, तो खूप छान ऑडियन्स वर्ग तयार होतोय आणि इथला अनुभव एक सुखदकारी असतो. एक कलाकार जो वाईब्स पाहिजे असते ती आपोआप मिळते.
आणि एकतर इथलं खासियत आहे की क्लाउनिंग सारखा फॉर्म पहिला प्रयोग आहे हा नगरमध्ये आमचाच पहिला प्रयोग आहे.
नगरमधला. एक्झॅक्टली.
तरीही व्यवस्थित ऑडियन्स आला होता, छान मज्जा केली, धमाल केली प्रेक्षकांनी. धमाल म्हणजे पोट धरून हसले. सो आम्हाला ते एक फारच बरं वाटलं की एकतर आज नवीन शहरात गेल्यानंतर नवीन फॉर्म आहे, अजून लोकांना क्लाउनिंगबद्दल तेवढं माहिती नाहीये, तरीही तिथे लोक अशा पद्धतीच्या नाटकाला आता मिसकम्युनिकेशन आहे की काही काही ठिकाणी असं होतं की मुलांचा शो आहे का हा किंवा अडल्टवाला शो आहे का हा, तर ते जी गडबड आहे ती इथे नाही झाली.
हा सर.
खूप मिक्स ऑडियन्स आला ना, आम्हाला त्याच्यामुळे जास्त मज्जा आली, जास्त गंमत आली.
आणि आजच्या शोमध्ये मोठ्याने त्यांच्यातल्या लहानपणाला एक साधंसं वाव देऊन ती हसत होती, खेळत होती, ते त्यांचं लहानपण अनुभवत होती, त्याचे आम्हाला बघून खूप मजा आली.
हो,
आणि thank you so much Urja Bhavan की तुम्ही आम्हाला बोलवलं आणि इथं करण्याची संधी दिली.
तुम्ही जिथे जेव्हा कधी तुम्ही नगरमध्ये याल, ऊर्जा रंगभवनमध्ये या आणि प्रयोग करा.
या.
ही मजा मजा अनुभवा मिनी रंगशंकराची. मी अगदी मिनी रंगशंकराकडे आम्ही रंगशंकराला खूप प्रयोग केले, त्यानंतरचा जो फील आहे ना तो आम्हाला ह्या स्टेजवर आलाय आणि वाव वाव आहे ह्या स्टेजसाठी.
एक्झॅक्टली.
सो नक्की या, तुम्ही या प्रयोग करायला, आम्ही येऊ बघायला आमच्या प्रयोगाला, तुम्ही परत या.
येस.
सो भेटूयात परत नक्की आणि आमच्याकडून ह्या थिएटरला खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.